सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हरभरा, गहू या पिकाची कटाई झाल्यानंतर अनेक प्रकारचं जे गवत असतं ते शेतामध्ये वाढ भेटते त्याला व ते काढण्यासाठी आपल्याला खर्च या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करावा लागतो. त्यामुळे हे गवत आपण वेळीच त्याचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात गांजर गवत घास असंही म्हटलं जातं. त्यानंतर बिलायती, हिंदीमध्ये ज्याला सत्यानाशी, ही सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते व रब्बी हंगामात बिलायती मोठ्या प्रमाणात अनुकूल वातावरण मिळाल्यामुळे या ठिकाणी वाढत असते. खरीप हंगामात फार कमी प्रमाणात बिलायती या ठिकाणी दिसून येत असते. त्याचबरोबर प पथरी गवत, त्याचबरोबर जे शिपरूट असतं ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढतं. आपण त्यात जनावरे चारावीत किंवा वेळीच त्याची काढणी करून सुकल्यानंतर ते जाळून टाकावं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.